नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणांचं मला मेसेज येत आहे की क्लास कसा आहे, ऑनलाईन आहे का? तर नाही, आपला क्लास हा ऑफलाईन आहे. क्लासची फी ही सोळाशे रुपये आहे. क्लास हा नाशिक महाराष्ट्रामध्ये होणार आहे, मखमलाबाद एरियामध्ये. सोळाशे रुपये क्लासची फी आहे, दोनशे रुपये बुकिंग आहे. बुकिंग आपल्या स्टार्ट झालेले आहेत. मिनिमम मी दहा विद्यार्थिनी घेणार आहेत, कारण की आपल्याला तेवढी जागा पण झाली पाहिजे, म्हणून पहिल्या दहा विद्यार्थिनी मी घेणार आहे. त्या तुम्हाला जर क्लास करायचा असेल, तुमच्या घरात जर कोणी इंटरेस्टेड असेल तर आत्ता स्क्रीनशॉट घ्या आणि त्यांच्यापर्यंत माझा मेसेज पोहोचवा. मी इथे तुम्हाला नंबर मेन्शन करत आहे, तुम्ही माझ्याकडे इन्क्वायरी करू शकता. ज्यांना क्लास करायचा आहे त्यांनीच कृपा करून मेसेज नाही तर फोन करा. आणि तुम्हाला एक सांगणार आहे की आता मी माझ्याकडनं काय काय देणार आहे, तर तुम्हाला नॉनवेन जे फॅब्रिक आहे ते एक मीटर मी माझ्याकडनं देणार आहे. त्याच्यात पाच तुम्हाला उलनचे कलर्स मिळतील आणि पाच तुम्हाला स्टिक मिळतील. ग्लू गन तुमच्याजवळ ठेवली तरीही काही हरकत नाही, आपल्याला टाईम मिळाला तर तुम्हाला वर्क करायला सुद्धा मिळेल. पण त्याआधी तुम्हाला मी शिकवणार आहे की मी स्वतः पहिले एक करून दाखवणार आहे. ही मोठी डिझाईन, कलर कॉम्बिनेशन कसं करायचं, काय करायचं हे सर्व मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर मोठ्या डिझाईन स्मार्ट वर्क शिकवणार आहे की मोठ्या डिझाईन कशा काढायच्या, ज्या आहेत तीन फुटाच्या, चार फुटाच्या, या डिझाईन आपल्याला कशा काढायच्या आहेत, छोट्यातून मोठं कसं करायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. याला या ह्याच्यासाठी तुम्हाला काय काय आणायचं आहे, कार्बन पेपर ठेवायचा आहे जवळ, ट्रेस पेपर जवळ ठेवायचा आहे, पट्टी ठेवायची, पेन्सिल ठेवायची, खोडरबर ठेवायचं, कात कात्री ही आवश्यक ठेवायची आहे. मेजरमेंटचा टेप असेल तर तो पण ठेवला तरी काय हरकत नाही, आपली पट्टी असली मेजरमेंटची जी ती असली तरीही काही हरकत नाही. त्यानंतर मी तुम्हाला क्लासमध्ये ह्या ज्या माझ्या डिझाईन्स आहेत ह्या मी क काढून ठेवलेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकता. याच्यावरती मी रेट वगैरे सर्व टाकून ठेवलेलं आहे, हे सर्व मी तुम्हाला देणार आहे. तिथेच तुम्हाला सगळं करून घ्यायचं आहे. हे पंती, ह्या छोटी पंती, त्याच्यानंतर हे लोटस आणि हे जे मोठे मी फ्लॉवर्स करते ते, ह्या त्याच्यानंतरून हे कमळ आहे आपलं, हे सगळे मी तुम्हाला तिथेच देणार आहे. याच्यावरून तुम्हाला कात्रणं तयार करून घ्यायचे आहेत, म्हणून कार्बन पेपर जवळ असू द्या, नॉनवेन तर मी देणारच आहे. त्यानंतरून ही जी दीड फुटाची आहे ही सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यावरून तुम्हाला तीन ते अडीच फुटाची रांगोळी कशी तयार करायची हे सुद्धा मी तुम्हाला नॉलेज देणार आहे. वेगवेगळ्या रांगोळ्या कशा बनवायच्या याचं सुद्धा नॉलेज मी तुम्हाला देणार आहे. आता मार्केटमध्ये बरेचसे जण प्रिंट सेल करत आहेत, तर तुम्हाला सुद्धा माहिती रेट तुम्ही विचारली असेल तर अडीचशे रुपयाला नुसता त्यांचा एक ट्रेस पेपर एक डिझाईनचा तीन फुटाचा, एवढे अडीचशे रुपये तुम्ही तिथे घालवण्यापेक्षा तुम्हाला चार डिझाईन घ्यायच्या असल्या तर हजार रुपये तुमचे तिथे जातात. तर तुम्हाला सोळाशे रुपयामध्ये पूर्ण सगळं मिनिमम नॉलेज मिळणार आहे. रेशीम कसं भरायचं, ग्लू स्टिक कोणती वापरायची, ग्लू गन कोणती वापरायची, नंतर येणारे प्रॉब्लेम कोणते, मार्केटिंग कसं करायचं, त्यानंतरून तुम्हाला मी हे पण कलर कॉम्बिनेशन कसे चॉईस करायचे हे सुद्धा क्लासमध्ये शिकवणार आहे. त्यानंतरून तुम्हाला प्रिंट, तुमच्यासमोर कोणती पण प्रिंट येऊ द्या, कोणती पण डिझाईन येऊ द्या, तुम्हाला कन्फ्युजन नाही झालं पाहिजे, ते कसं ती प्रिंट कशी तयार करायची. त्यानंतर.